सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महागाई भत्ता वाढीचा निर्णय येत्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्तावित. 3 ते 4% DA वाढीची शक्यता. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी DA वाढीबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे येत्या मंत्रिमंडळ बैठकीत DA वाढीबाबतचा मोठा निर्णय घेतला जाणार आहे. इंडिया टुडेच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार येत्या बुधवारी केंद्र सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाणार आहे. सदर बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA वाढीचा निर्णय प्रस्तावित आहे. दिनांक 1/7/2025पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. यामुळे दिवाळी सणापूर्वीच कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. तर ऑक्टोबर वेतनासोबत DA वाढीचा लाभ. येत्या बुधवारी सदर DA वाढीबाबतचा निर्णय झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत DA वाढ लागू करण्यात येईल. यामध्ये माहे जुलैपासून DA वाढीची थकबाकी देखील अदा करण्यात येईल. तर 3 ते 4 टक्केपर्यंत होणार वाढ. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जुलै 2025 4% DA वाढ होणे अपेक्षित आहे, परंतु सरकार किमान 3% ते 4 टक्केपर्यंत महागाई भत्ता लागू करेल. केंद्र सरकारच्या निर्णयानुसार माहे डिसेंबरपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना देखील सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढ लागू केला जाईल. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.